बिसूर हायस्कूलमध्ये व्यक्तिमत्व विकास शिबिराचे उत्साहात उद्घाटन. बिसूर, तालुका मिरज येथील बिसूर हायस्कूलमध्ये व्यक्तिमत्व विकास शिबिराचे उद्घाटन राष्ट्रीय कबड्डीपटू काशीनाथ पाटणकर यांच्या हस्ते करण्यात आले. तर ध्वजारोहण TSC परीक्षेत गुणवत्ता यादीतील उत्तीर्ण विद्यार्थ्यांच्या हस्ते करण्यात आले. व्यक्तिमत्व विकास शिबिर 15 एप्रिल ते 21 एप्रिलपर्यंत असून यामध्ये विजय डोंगरे यांनी योगासने, श्रावणी मोहिते राष्ट्रीय खेळाडू यांनी अरोबिक्स जिम्नॅस्टिक, स्नेहल नवाळे यांनी सांघिक नृत्य तर सांस्कृतिक कार्यक्रम लाठीकाठी बिराजदार आणि तेजश्री पाटील यांनी आर्चरी, हनुमंत सूर्यवंशी तर रोप ॲक्टिव्हिटी SB Patil व परवीन मुलानी यांनी तर कराटे, कुस्ती, स्क्वॉड ड्रिल, सिकई मशील मार्शल आर्ट, किक बॉक्सिंग रुपेश पाटील यांनी केले. आदी मान्यवर व्यक्तिमत्व शिबिरात मार्गदर्शन करणार आहेत. या व्यक्तिमत्व शिबिरादरम्यान विद्यार्थ्यांना पौष्टिक अल्पोपहार देण्यात येणार आहे. हे शिबिर सर्व विद्यार्थ्यांसाठी मोफत असून पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहनही करण्यात येत आहे. या शिबिरात 350हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलाय. यावेळी मुख्याध्यापक RB Gawade, बाल विभाग विकास केंद्र मुख्याध्यापिका स्वाती पाटील, गुरुकुल विभाग TD Patil, sarpanch Satish Nilkanth, उपसरपंच अनिल पाटील, सोसायटी चेअरमन विजय पाटील, शालेय समिती अध्यक्ष बापूसाहेब पाटील, माजी सभापती संपतराव भगत, शिवाजी पाटील, अस्लम नदाफ तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.
सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशननं की कबड्डी प्रसार प्रचारक म्हणून पुरस्कार त्यांना प्रदान करून त्यांचा गौरव केलेला आहे. असे हे आजचे आपले प्रमुख पाहुणे त्यांचा सत्कार करतायत. आमच्या विद्यालयाचे क्रीडा शिक्षक आदरणीय रुपेश पाटील सर यांना विनंती करतोय, सत्कार करावा. सर्व मान्यवर उपस्थित. त्यानंतर बाल
बिसूर बालविकास केंद्र बिसूरचे आपल्याकडे जे पालक आलेले आहेत, दिशा अधिक पाटील आणि अधिक पाटील यांनी आपल्या मुलीच्या
हे पाटील कुटुंबियांसाठी धन्यवाद. स्वीकार करताय विद्यालयाचे मुख्याध्यापिका पाटील मॅडम आणि अध्यक्ष ताते. धन्यवाद मॅडम.
डोळे मिटू नका. थांबा, एक राऊंड झाला की काय करायचं? ठीक आहे. प्राणायाम, ओंकार. काय नाव आहे? हा, एक प्रकारचं जेवण आहे. जेवण हे पंचपक्वान्नांचं.
बघा, श्वास घेताना कसं होतं यात. एक नंबर.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.